मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, मी आता दूध वाटतोय तसा आणि घरी आलो आहे. तर समीक्षा मग घरी आल्यावर मला अशी चहा देते. म्हणजे चहा दारात आलेल्या माणसाला अशी ती पाठवत नाही. चहा नानकट दिलं आहे दिवाळीचं, एक खा खातो आणि आता आपलं जातो, कारण नंतर मग यायला उशीर होतो, तोपर्यंत भूक लागते, म्हणून थोडंसं हे बरं पडतं. तर चला आता हे थोडंसं खातो आणि पटापट दूध वाटायचं आहे. आणि आज तनुच्या शाळेत पण जायचं आहे, मीटिंग आहे त्याची. असं जागोजाग असं खोदून ठेवलं आहे इकडे बघा. जायचं कसं, मग काय करणार, विकासाची कामं पण पाहिजेत आपल्याला. हे बघा, असं दूध इथं आणलं ठेवलं आहे, दोन दोन पिशव्या चालायला जमत नाही. ठीक आहे, आता काय करणार. ते वर चढून कसं आलं बघा. डोंगराळ भाग असल्यामुळे यायला नाही भेटत. हे तर इथे पिशवी ही पिशवी चढून आणली वरती, हे आणायचे. आत्ताच दूध वाटून आलो आहे आणि आज लवकर जायचं. तुम्हाला सांगितलं ज्याप्रमाणे तनूची मीटिंग आहे शाळेमध्ये, त्या शाळेच्या मीटिंगसाठी जायचं आहे. तर आता आधीच बोललो नाश्ता करून घेऊया, कारण अकराची मीटिंग आहे आणि आत्ता वाजले साडेदहा. मग आंघोळ बिंघोळ होणार नाही तेवढ्यात. मग आता आधी खाऊन घेतो ना, आधी खाणं महत्त्वाचं आहे. नाश्त्याला बघा मसूरची भाजी, चांगली भाजी असते, आवडती भाजी आहे माझी, आणि चपात्या गरम गरम. तर चला या पटापट मंडळी नाश्ता करू आणि शाळेत निघू. आम्ही आहो आलो हो जरा तुम्हाला माहिती आहे आपली सिरीज चालू आहे देवीचं दर्शन घ्यायचं. तर आता आपण आलो आहोत महालक्ष्मी मंदिराच्या इथे परिसरात. तर सध्या आपण गाडीवर आहोत आणि महालक्ष्मी स्टेशन बाजूलाच आहे. आता इथनं यू टर्न मारून आपण जाणार आहोत महालक्ष्मीला. ट्रॅफिक लागलंय. आता आम्ही आहोत वेस्टर्न लाईनला. आता आपण आहोत महालक्ष्मी मंदिराच्या इथेच एंट्री गेटला. हे सुरुवातीला स्वामीनारायण मंदिर आहे आणि आता आपण चाललोय मंदिराकडे. मंदिराच्या रोडला गाडी इथे लावली आपली पार्किंगमध्ये. पार्किंगमध्ये बाबा बघून लावा गाडी, नाहीतर काय बाहेर टोचनवाले गाडी घेऊन जातात. बरोबर आहे, नो पार्किंगमध्ये गाडी उभी केली की घेऊनच जाणार. केस माझी फार चंपू झाले टोपी लावल्यामुळे. तर चला आता आपण जाऊ मंदिरात. हनुमान मंदिर, स्वयंभू श्री पाताली हनुमान मंदिर, महालक्ष्मी मंदिराकडे रोड जातोय.
मला आठवतच नाही इथं आलेलं, मला खरंच नाही.
खूप वर्षानंतर आलोय.
ते पार्किंगला जात होती. अरे वा,
गावदेवी मंदिर, श्री महालक्ष्मी चौक. इकडे मेन म्हणजे डा महालक्ष्मी मंदिर. फायनली आपण दुसरं महालक्ष्मी मंदिराकडे.
साईडला त्याच साईडला आले. है ना, हजेली
हम्म वा, आजूबाजूला सगळी त्याची दुकानं.
हो ते
पुढून जाऊया ना. उतरल्या उतरल्या आपली चप्पल घातली की बरं ना. हां, महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी मंदिर,
आतमध्ये मंदिर आहे.
महालक्ष्मी मंदिर. हे बघा, ओटी पण घेतली आहे. नारळ, हार आणि कमळाचं फूल. तर चेहरा तर दाखव. <laughs> पुरुष महिलांची वेगळी लाईन आहे. हा,
हे बघा, हे महालक्ष्मी मंदिर. आम्ही इकडे आतमध्ये मंदिरात गेलो, घेतलं आणि बाहेर आले. मंदिर आहे.
आलं की असा इकडनं खाली हनु गणपती हनुमान मंदिरा गणपती आणि हनुमान मंदिराकडे जाण्याचा मार्ग. इथे खाली पायऱ्या जातात.
आपल्या साईड पाठीमागं
हा
पायऱ्या किती मोठे ना.
पडू नये म्हणून, घसरू नये म्हणून ते केलंय का त्यांनी. अरे वा वा वा, पाठी बघा समुद्राची साईड.
आई शपथ, कसलं भारी आहे. हे समुद्र आहे ना.
हा, आणि मला वाटतं पाठीमागे कोस्टल रोडचं काम चाललंय, जो समुद्राच्या बाजू.
आई शपथ, कसलं भारी वाटतंय.
हम्म
ह्या साईडला समुद्र आहे का वाटलं नव्हतं.
बॅक साईडला हे हनुमान मंदिर आहे. हे हनुमान मंदिर, समोर गणपती मंदिर आहे. हे हनुमान मंदिर. हे बघा मंडळी, आता आम्ही आहोत मंदिराच्या बॅक साईडला. हे तिकडे वरती मंदिर, महालक्ष्मी मंदिर, इकडे खाली खा मंदिराच्या जस्ट बॅक साईडला हनुमान मंदिर, खालच्या बाजूस हनुमान मंदिर आणि गणपती मंदिर आहे. पाठीमागे आम्ही समुद्र बघायला आलो, खूप वर्षांनी आलो, त्यामुळे आम्हाला माहीत नव्हतं की कोस्टल रोडचं इकडे काम चाललंय. कोस्टल रोडच आहे बहुतेक, कोस्टल रोडच आहे. लगेच इथे काम चालू आहे बघा, भव्य अशा मशनी मशिनरी वगैरे आल्यात. तर बघू समुद्र आता कुठनं बघायला भेटतोय.
ह्या वरच्या साईडने कदाचित समुद्र बघायला भेटेल. हे बघा महालक्ष्मी मंदिर, बाहेरनं कळस वगैरे असं. हे बघा मंदिराच्या आवारात सगळी बघा
बाजार हे म्हणजे दुकान
सगळी अशी म दुकान आहेत, प्रसादाची, हाराची, फुलांची, वेणीची, साड्यांची. आता गुरुवारचे व्रत आले तर बघा हे मुखवटे वगैरे, देवीचे मुखवटे असे पूर्ण असा गजबजलेला परिसर आहे.
वाव, किती सुंदर आहे ना.
अशी छोटी छोटी मंदिरं आहेत. प्राचीन श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर.
हे बघा मिसळ मागवली आम्ही, घरी जेवलो नाही ना आता ही मिसळ म्हणून बाहेर खातोय.
घरी जेवण. हम्म. नंतर तिचा डोसा येणार आहे तेव्हा बस.
बघा हा माझ्यासाठी डोसा आलेला आहे.
नमस्कार मंडळी, तर आज आपण महालक्ष्मी देवीचे दर्शन घेतले आणि ते दर्शन घेऊन खूप प्रसन्न वाटलं, छान वाटलं. तर मंडळी त्या मंदिरामागची थोडक्यात माहिती आता मी तुम्हाला देतोय. तर मंडळी या मंदिराचा जो जीर्णोद्धार आहे तो अठराशे एकतीसमध्ये दा धाकजी दादजी या व्याप एका हिंदू व्यापाऱ्याने केला. पण हे ह्या जीर्णोद्धार जीर्णोद्धारा अगोदर ती मूर्ती तिथे कशी आली त्याच्यामागची खूप रंजक कथा आहे आणि ती खरी आख्यायिका आहे. तर मंडळी तुम्हाला माहिती असेल मुंबई हे सात बेटांचं शहर आहे. एक समुद्रामध्ये भर टाकून ही ब बेटं एकमेकांना जोडली आणि मुंबई शहराचा जन्म झाला. तर मंडळी त्यातलीच दोन मुख्य बेटं म्हणजे मुंबई आणि वरळी. ही दोन्ही बेटं एकमेकांना जोडली नव्हती तेव्हाच त्या त्या दोघांमध्ये समुद्र होता. जो आता आपण लव ग्रोव लव ग्रोव ब्रिज ह्याने येतो, ब्रिजने येतो, तो त्या भाग त्यामध्ये जो सगळा जो जागा होती ती सगळी समुद्राने व्या व्यापलेली होती. म्हणजे दोन्ही शहरं एकमेकापासून अलिप्त होती, जोडलेली नव्हती, दोन्ही दोन्ही टोकं होती. तर ती दोन्ही टोकं त्यावेळचा ब्रिटिश गव्हर्नर हॉर्नबिल याला जोडायची होती. समुद्रामध्ये भरणी टाकून टाकून ती बेटं एकमेकांना जोडून व्यापारासाठी खुली करायची होती. पण त्या काही करता हे साध्य होत नव्हतं. मग त्यावेळचं जे हे बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट आहे, जो वरळीचा बांध, ह्या कामाला वरळीचा बांध असं नाव देण्यात आलं आणि तो वरळीचा बांध बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट त्यावेळचे इंजिनियर रामजी शिवजी यांना देण्यात आलं. तर त्यांनी ते सतत ब- दगडे दगडी टाकून टाकून हा बांध पूर्ण करायचा आहे. पण अचानक काय व्हायचं, जसं जसं बांध पूर्ण होत यायचा तस तसा ते बांध तुटून जायचा समुद्राच्या ह्याने, पाण्याने, जो वेगाने सगळं तुटून जायचा. असं सारखं सातत्याने होत होतं. पण हॉर्नबिलला तर तो ब्रिज बांधूनच काढायचा होता, म्हणजे तो बांध बांधूनच काढायचा होता कसंही करून. पण काही केल्या होत नाही. तर एक दिवशी काय झालं, रामजी शिवजी यांच्या स्वप्नात देवी महालक्ष्मीने दृष्टांत दिला. असं म्हणतात, महालक्ष्मीने स्वप त्यांच्या स्वप्नात येऊन सांगितलं की समुद्र तळापाशी आम्ही तीन बहिणी, महाकाली, महासरस्वती आणि महालक्ष्मी देवी, आम्ही तिघी समुद्र तळाशी आहोत. आम्हाला तू वरती काढ आणि आमची स्थापना कर, त्याच्यानंतर तुझा हा बांध सुखरूपपणे पूर्ण होईल. त्याने हे जाऊन त्या ब्रिटिश गव्हर्नरला सांगितलं. शेवटी तो ब्रिटिश गव्हर्नर जात म्हणजे हाडाचा ब्रिटिश गव्हर्नरच होता, त्याचा ह्यावर सगळ्यांवर विश्वास नव्हता, पण त्याला हा बांध बांधूनच काढायचा होता. तर त्याने तो काय बोलला, हाही उपाय करून बघूया. नंतर मग समुद्रात जाळी टाकण्यात आली. नंतर एके दिवशी मग त्या जाळ्यांमध्ये ह्या तिन्ही मूर्त्या वरती आल्या आणि नंतर सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये आता ज्या जागी आहे त्या मंदिरा त्याच्यामध्ये त्यांची त्या मूर्तींची स्थापना करण्यात आली. तर अशा प्रकारे त्याच्यानंतर तो ब्रिज वरळीचा बांध बांधून झाला. आणि आता जे महालक्ष्मी मंदिर आहे ते मुंबई बेट आणि पुढे जे जे वरळी गाव आहे ते वरळी बेट, अशी दोन बेटं एकमेकांना जोडली. आणि आता तुम्ही महा बघतच असाल त्याच्यामागे किती किती <clears throat> development झाली आहे, विकास झाला आहे. आणि आता तर अक्षरशः महालक्ष्मी मंदिराच्या मागून हा सरळ कोस्टल रोड जातो आहे. खरंच खूप बरं वाटतं हा म्हणजे डेव्हलपमेंट बघता बघता. हा पण हा डेव्हलपमेंट करता करता समुद्राला आतपर्यंत किती ढ आतमध्ये किती ढकलण्यात आलं एक देव जाणो. असो. तर मंडळी, देव देवीचं दर्शन करताना मंदिरामध्ये तुम्ही बघत असाल की देवी महाकाली, महालक्ष्मी आणि तिच्या बाजूला महासरस्वती अशा तिघी बहिणी आहेत या. ह्या तिघींच्या मूर्ती पाहून खरंच मन प्रसन्न होतं, मस्त वाटतं. मंदिर स्वामीनारायण मंदिर, तुम्ही आलात ना इकडनं या रोडनं की इकडे आतमध्ये गल्लीत महालक्ष्मी मंदिर आहे, इकडे समोरच बघा श्री स्वामीनारायण मंदिर आहे. चला आपण बघूया आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. बघा इथे असं गोमुखातनं पाणी येताना दाखवलंय. वरती छतावर बघा छान असं पूर्ण अशी छताला चालना की सिग्नलला लय वैताग येतो, थांबायला लागतं बघा. किती किती रोड आहेत, किती किती रोड किती ठिकाणी जात आहेत बघा. आता आम्ही चाललोय हाजी अलीला. आता आपण तारदेव भागात आहोत ना बघा. मुंबईला बघा किती गगनचुंबी इमारती आहेत बघा. आणि हा इकडे मुंबईचा कोस्टल रोड प्रोजेक्टवर काम चाललंय सगळं. म्हणजे इकडनं हाजी अलीला तुम्ही गाडी घेऊन येताय तर पार्किंगची सोय मात्र नाही आहे इथे, मला नाही दिसत आहे, कारण इथे सगळं कोस्टल रोडचं काम चाललं आहे. आणि इकडे म्हणजे आर टी ओवाले गाड्या उचलून येतात, पंधराशे रुपये फाईन वगैरे सांगतात. तरी आम्ही इथे गाडी एका विच एका ठिकाणी विचारून लावली आहे, जराशी त्यांचं हे घेतलं आहे आणि आता आपण चाललो आहे, कारण एवढं आलो आहे आणि हाजी अलीचं दर्शन नाही घेतलं बरं नाही वाटत.
जराशी केलं.
तर मंडळी आपण आता जी वास्तू बघतोय हाजी अली दर्गा, हा दर्गा एकदम म्हणजे मस्त म्हणतात ना, इंडो इस्लामिक वास्तू स्थापत्यशास्त्रकलेचा एक अत्यंत सुं सुंदर असा नमुना आहे. खरंच खूप छान वास्तू आहे. तर ही वास्तू मंडळी मुस्लिम सुफी संत हा सय्यद पीर हाजी अली शाह बुखारी यांच्या स्मरणार्थ बांधण्यात आलेला आहे. आणि खरंच खूप समुद्र समुद्रापासून जवळजवळ पाचशे मीटर आतमध्ये हा हे हे आहे दर्गा आहे. आणि हा दर्गा आपल्या महालक्ष्मी मंदिरापासनं एक किलोमीटर साधारण एक किलोमीटर अंतरावरच आहे. हाजी म्हणजे लाला लजपतराय मार्गावरच आहे हा. एक किलोमीटर हाजी म्हणजे महालक्ष्मी ते हाजी अली हे एक किलोमीटर अंतराचं दर्शन आहे. आणि खरंच मंडळी खूप छान असा हा वास्तुकलेचा नमु नमुना आहे. तुम्ही जरूर इथे या, दर्शन घ्या. आणि मंडळी इथे आल्यावर खरंच म्हणजे म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक चांगलं दर्शन आपल्याला इथे घडतं. खरंच खूप छान वाटतं. दोन्ही म्हणजे सगळ्याच सगळ्या जाती धर्माचे लोक इथे येतात आणि दर्शन घेतात, मजारीचे दर्शन घेतात. तर अशा वास्तूची कथा आहे थोडक्यात. तर ते शेवटी मुंबईच्या समुद्राचं दर्शन झालं. वाव,
बाप रे, समुद्राच्या आत ना केवढा मोठा कुठला हायवे बनवतात आहे ना, Coastal road.
Coastal road, coastal road.
बाप रे, कसलं बनवतंय जब्बर.
हे बघा
समुद्र सगळा झाकत चाललाय दिवसांदिवस.
मंडळी,
पुढं काय आहे?
पडशील बिडशील तू मधनं चला बाबा तू.
मी कशी पडेल बघ ना, केवढ्या समुद्र होता, केवढं
पक्षी उडतात का मासे बिसे खायला.
ते बघ ना कसला हायवे, ते बघ कसलं कसलं खतरनाक हायवे बोल वाटते ना.
हम्म बघा सूर्यास्त होत आहे. इकडनं पहिलं महालक्ष्मी टेम्पल पण दिसायचं माहिती आहे ना.
हो, तिकडे तिकडे उभा आहे बघा, दिसतंय ना बघा.
हा ते बघा मंदिराचा कळस दिसतोय बघा. समीक्षा पुढे नको जाऊ. मच्छी बघा, बगळे बघा उडतायत. थांग अरबी समुद्र. ते बघा तिकडे महालक्ष्मी मंदिर, हाजी अली दर्गा.
मस्त दिसते ना मासे खायला बघा कितीतरी बस बसल्यावर किती सुंदर पाण्यात बसलं तरंगत ना पाण्यामध्ये, सही ना. लाटा नाही म्हणा जास्त दिसत ना आता,
लाटाच आहेत ना.
छोट्या लाटा आहेत. अरे आपण तिकडे केवढ्या ह्याला मुरुडला केवढ्या लाटा.
कारंज बघा, फिरतोय आपण. काय इकडे मस्त एकदम गार. मंडळी, हा जो तुम्ही समोर जो कोस्टल रोड बघताय तो कोस्टल रोड खरंच मुंबईच्या म्हणजे शिरपेचात एक अजून मानाचा तुरा होणारा प्रोजेक्ट आहे. तर हा प्रोजेक्ट मित्रांनो दोन फेजमध्ये बांधण्यात येणार आहे. पहिला फेज हा सा अकरा किलोमीटरचा असणार आहे साधारण, आणि हा फेज स्टार्ट होणार आहे प्रिन्सेस फ्लाय ओव्हरपासून ते वरळी सिलिंग सिलिंगपर्यंत. आणि नंतर पुढे दुसऱ्या फेजमध्ये हाच व वरळी सी वरळी सिलिंगपासून जो स्टार्ट होणार आहे तो कांदिवली सबर्बन म्हणजे पश्चिम उपनगरापर्यंत जाणार आहे. असा हा दोन प्रो फेजमध्ये हा प्रोजेक्ट बांधण्यात येणार आहे. खरंच खूप छान असा हा प्रोजेक्ट आहे आणि संपूर्ण समुद्र किनाऱ्यापासून हा जातो आहे. कोस्टल रोड म्हणजे याचं नावच कोस्टल रोड आहे, समुद्र किनाऱ्यापासून जाणारा रस रस्ता. तर खरंच खूप छान होणार आहे. आणि हा पहिला जो ह्याचा जो फेज आहे तो दोन हजार चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत सुरू करण्यात येईल असा असा दावा सरकार सध्याच्या सरकारने केलेला आहे. तर पाहू आपण की आता काम तर जोरात चाललं आहे, जर बघित बघत असाल तुम्ही तर बघू आता पुढे हा कधीपर्यंत पूर्ण होतो आहे. एकूण एकोणतीस किलोमीटरचा फेज आहे. मंडळी, दर्ग्यामधनं आपल्या महालक्ष्मीचं दर्शन बघा. सगळ्या जाती धर्माची लोकं येतात, दर्शन घेतात, मंदिरात दर्शन घेतात, दर्ग्यामध्ये दर्शन घेतात, छान वाटतं. मंडळी, आता संध्याकाळ झाली आणि आता आपण परत निघतोय परतीच्या प्रवासावर ना, परतीच्या प्रवासाला लागतंय. हे बघा, लाईटी बिटी सगळ्या पेटल्या वगैरे, इमारती छान दिसतात. तिकडे महालक्ष्मी मंदिर, इकडे दर्गा, मस्त मस्त विहंगम दृश्य आहे. इकडे कोस्टल रोडचं काम.
महालक्ष्मी मंदिर. हॅलो.
चला मंडळी, आपण आता फायनली निघालोय हाजी अलीचं दर्शन करून, महालक्ष्मी सगळं दर्शन करून मग आता निघालोय स्ट्रेट. आता इकडे समीक्षा सज्ज आहे. तर चला, आपल्याला लाला लजपतराय मार्गावरनं पुढे जायचं आहे. बघू, गुगल गुगल बाबा आहे आपल्याकडे, सर्च करत करत आपण चाललोय. चला, हा पूर्ण मित्रांनो जो कोस्टल रोड एकदम समुद्राच्या साईड साईडनेच गेलाय. आता आम्ही चाललोय वरळी नाक्याच्या म्हणजे जवळ, त्या रोडनेच आता घाटकोपरला जायचं आपल्याला. ट्रॅफिक काय, लव ग्रोव्ह बीच साईडला आपलं गुगल पण चालू आहे. आयकिया मॉल, समोरची बिल्डिंग बघा, what a look. समीक्षा, कधी आपण येणार या टॉवरमध्ये राहायला?
बघतच बसायचं आपण लांब.
येऊ येऊ. मंडळी, ज्या वेळेला आता मगाशी दर्शनावरून आलो, थोडंसं लेट झालाच कारण तिकडनं यायला उशीर झाला. इकडे सकाळचीच आपली भाजी आहे, पापड भाजलेत समीक्षाने, डाळ आहे, चपाती आहे. तर चला या जेवायला. समीक्षा ट्रॅफिकमुळे थोडीशी वैतागली.
तर मित्रांनो, आता वाजलेत एक वाजून किती मिनटं, तीन मिनटं, तीन मिनटं झालेत आणि आम्ही आत्ताच जस्ट बाबांना आम्ही टॉयलेटला जाऊन आलो जस्ट आत्ताच. मग काय, आता खूप वेळा जागलोय कारण की बाबांचं काम होतं. आणि हा बाबा, बाबांना खूप झोप आले म्हणून तोंड लपवत आहे.
तर मंडळी ॲक्च्युली रात्रीचे साडेबारा झालेत आणि आता माझं ऑफिसचं काम वगैरे संपवून आता झोपायचं.
साडेबारा नाही, एक वाजून एक वाजून
झोप पण दहा दहा मिनटं आलेत ना,
दहा नाही चार पाच मिनिटं झाले.
झाली आहेत. तर तर मंडळी आता रात्रीचं एखादं एक वाजून चार मिनटं झालेत. माझं जरा ऑफिसचं काम होतं पेंडिंग, ते सगळं केलं. आणि आज तुम्ही बघितलं असेल आजचा दिवसभरातला परी प प्रवास तुम्ही कसा वाटला आपला प्रवास. आपण महालक्ष्मी फिरलो मस्तपैकी छान. सकाळी उठल्यापासून आज बिझीच डे बिझी डे होता पूर्ण. तर चला मंडळी आता झोपतो आणि उद्या सकाळी भेटतो. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.